पालकमंत्र्यांनी निधी वाटपात मदत केली म्हणून आभार मानण्यासाठी गेलो होतो, पाठिंबा नाही. माजी नगरसेवक संजय मेंढे. ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या विधानाशी आम्ही सहमत नाही. संजय मेंढे. मिरजेतील भाजपचे आमदार आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन सर्वपक्षीय नगरसेवक भाजपचा प्रचार करणार असल्याचे सांगितले होते. सोशल मीडियावर या बातम्या प्रसारित झाल्यावर सोमवारी काँग्रेस पक्षाकडून पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्या पत्रकार परिषदेत उपस्थित राहून काँग्रेसचे नगरसेवक संजय मेंढे आणि करण जामदार यांनी काँग्रेस पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतला. तर ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांनी पत्रकार परिषदेत मिरजेतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सर्व नगरसेवक पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार असल्याचे सांगितल्यावरून माजी नगरसेवक संजय मेंढे यांनी याचे खापर सुरेशबापू आवटी यांच्यावर फोडत आम्ही फक्त पालकमंत्र्यांचे आभार मानण्यासाठी गेलो असल्याचे सांगितले. तर काँग्रेस पक्ष जो उमेदवार देईल त्याचा प्रचार करण्याचे सांगितले. मुळातच काँग्रेसच्या नगरसेवकांचा पाठिंबा नव्हता तर पालकमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेत उपस्थित राहण्याचे कारणच काय हा प्रश्न. शिवाय आभार इतर कोणत्याही दिवशी मानण्यात आले असते. शिवाय सोशल मीडियावर ट्रोल झाल्यावर किंवा पक्षश्रेष्ठींकडून कानपिचक्या मिळाल्यानंतरच काँग्रेसकडून आगामी निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचे हे माजी नगरसेवक संजय मेंढे बोलत असल्याची चर्चा आता होऊ लागली आहे. तर ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांनी पालकमंत्र्यांच्या प्रचारासाठी सर्व नगरसेवक एकत्रित येण्याच्या विधानावर बोलत सुरेशबापू आवटी यांनी केलेल्या विधानावर आम्ही सहमत नाही आणि आम्ही काँग्रेसचे नगरसेवक येथून निघून गेल्यावर सुरेशबापू आवटी यांनी वक्तव्य केले असल्याचे सांगत गेल्या आठवड्यातील भाजपचा प्रचार करत असलेल्या बातम्यांचे खापर ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांच्यावर फोडले. आम्ही काँग्रेसचे आणि काँग्रेस पक्षाचाच प्रचार करण्याचे सांगितले.
मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो, निघून गेलो. त्यानंतर सुरेश आवटी यांनी सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं. त्यांनी या ठिकाणी बाईट दिली. तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, काँग्रेस पक्षाचं आहे आणि काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत. काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल, काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील, आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत. त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलानं काम करणार आहोत. भाजपच्या नगरसेवकांनी कुणाला पाठिंबा द्यायचा अथवा कुणाला नाही हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या नगरसेवकांचा विषय येतो. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून एकसंघ आहे, एकसंघ राहणार, त्याबद्दल काय दुमतच नाही. पॅटर्न हा विषय तुम्ही आता मला जे सांगता, मिरज पॅटर्नचा विषय वेगळा आहे. मिरज पॅटर्न म्हणून नाही, आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमची काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम राहील. आम्ही काँग्रेस पक्ष जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार. इथं निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट दिले ना, आम्ही नव्हतो इथं, आम्ही निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे. कसं आहे की आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी सर्व पक्षाचा ज्यांनी नगर दिलेला आहे, निधी दिलेला आहे, त्यामुळे सर्व पक्षाच्या नगरसेवकाच्या वतीनं आभार मानण्याचा त्यावेळेला विषय होता. पण प्रेस ठिकाणी पाठिंब्याचा विषय काही नव्हताच.